तो दिवस होता 27 नोव्हेंबर 2005चा. या दिवशी पहाटेच महाराष्ट्र टाइमच्या मुंबई आवृत्तीच्या फ्रंट पेजला एक हेडलाईन छापून आली. त्यात लिहिलं होतं, राज ठाकरेंचा शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र. या बातमीनंतर महाराष्ट्रासोबतच मुंबईमध्ये अनेक चर्चांना उधाण आलं आणि यानंतर एका तासातच ही बातमी खरी ठरली. राज ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या कृष्णकुंज बाहेर समर्थकांची गर्दी वाढायला लागली. raj thackeray बाहेर आले आणि त्यांनी शिवसेनेला सोडत असल्याची घोषणा केली. माझं भांडण माझ्या विठ्ठलाशी नाही तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे, असं म्हणत राज ठाकरेंनी शिवसेनेच्या नेतेपदाचाही राजीनामा दिला.
वाद हा माझ्या विठ्ठलाशी नाहीच आहे, तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे.
शिवसेना सोडल्यानंतर राज ठाकरेंनी नवीन पक्ष स्थापन करण्याची कोणतीच घाई केली नाही. पहिल्यांदा त्यांनी महाराष्ट्र दौरा केला व यानंतर 9 मार्च 2006 रोजी मुंबईमधील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये राज ठाकरेंनी नवीन पक्षाची घोषणा केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नावाने झेंड्यासोबत महाराष्ट्राचा मी, महाराष्ट्र माझा ही घोषणा देत राज ठाकरेंचा नवा पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणात उतरला. पण मनसेचं पहिलं आणि शेवटचं टार्गेट राहिलं ते शिवसेना व उद्धव ठाकरे. मनसेच्या स्थापनेनंतर मनसेचा अजेंडा होता मराठी माणूस. या अजेंड्यावर राज ठाकरेंनी मराठी माणसासाठी परप्रांतीयांच्या विरोधात उभे राहिले. टोल विरोधी आंदोलन असो किंवा मराठी माणसावरती कुठे अन्याय होत असो, सर्वात पुढे manse हाच पक्ष असायचा. मनसेची आंदोलनं, मराठी माणूस हा पक्षाचा अजेंडा, यामुळे मनसेच्या स्थापनेनंतर पहिल्याच निवडणुकीत म्हणजे 2009च्या विधानसभा निवडणुकीत मनसेने स्वबळावरती लढवलेल्या 143 जागांपैकी 13 जागा जिंकल्या. या निवडणुकीनंतर मनसेचा झंझावात महाराष्ट्रावर पोहोचला. राज ठाकरेंची क्रेज वाढली, सभांना गर्दीचा उच्चांक मोडू लागला, मनसेत कार्यकर्ते वाढू लागले. यानंतर नाशिक महापालिकेत मनसेची सत्ता आली, पण याच्यानंतर सगळंच पालटलं. पक्षाचे दिवस बदलले. सभांना गर्दी खेचणाऱ्या राज ठाकरेंना या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये काही करता आलं नाही. कधी काळी 13 आमदार स्वबळावर निवडून आणलेल्या मनसेचा सध्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये फक्त एकच आमदार आहे. पक्ष स्थापन करताना पक्षाचा जो झंझावात होता तो आता राहिलेला नाहीये. सत्तेत जाणं तर सोडा, पण पक्षाला एक आमदार निवडून आणणं सुद्धा अवघड झालंय. पण 19 वर्षात असं काय घडलं? मनसेला सत्ता मिळवता येत नाहीये. कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे manse एक प्रबळ पक्ष म्हणून उभा राहू शकत नाहीये? चला तर सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी एक महत्त्वाची आठवण, आपण अजूनही आपल्या EKDAM OK या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर विषय असा आहे, मनसेच्या स्थापनेनंतर राज ठाकरेंच्या अजेंड्यावरती होता मराठी माणूस. मनसेच्या स्थापनेच्या वेळी आपण मराठी माणसाच्या हितासाठी काम करू अशी भूमिका राज ठाकरेंची होती. तर भारतीय परप्रांतीयांमुळे मराठी माणसांना रोजगार मिळत नाही असं म्हणत raj thackeray परप्रांतीयांच्या विरोधात उभे राहिले. मुंबई अगोदरच बकाल झाली असून या परप्रांतीयांचे लोंढे जर असेच येत राहिले तर परिस्थिती अजून बिघडेल असा इशारा देत राज ठाकरेंनी UP Bihar मधून महाराष्ट्रात नोकऱ्यांसाठी येणाऱ्या परप्रांतीयांवरती टीका केली. तसेच त्या राज्यातील राजकारण्यांमुळे तिथे रोजगार निर्माण झाला नाही आणि त्यामुळे तेथील नागरिक भारतभर रोजगार शोधत फिरतात आणि यातील सगळ्यात जास्त लोंढे हे महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये येत असतात. तिथल्या राजकारण्यांच्या नाकर्तेपणाचा भुर्दंड महाराष्ट्रातील जनतेने का भरायचा असा प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केला. तसंच ऑक्टोबर 2008 मध्ये पश्चिम रेल्वेची कर्मचारी भरती परीक्षा मनसेने उधळून लावली.
या पश्चिम रेल्वेच्या भरतीसाठी बिहारी परीक्षार्थींचीच का निवड करण्यात आली, तसंच या परीक्षेची जाहिरात महाराष्ट्रातील वर्तमानपत्रांमध्ये का दिली गेली नाही असा मनसेचा सवाल होता. म्हणून मनसेने ही परीक्षा तर उधळून लावलीच, पण परीक्षेसाठी आलेल्या विद्यार्थ्यांनाही मारहाण केली. दुकानांवरील मराठी भाषेतील बोर्ड तसेच मराठी चित्रपटांना जास्तीचे शो मिळावेत म्हणून मनसेने अनेक आंदोलनं केली. मराठी माणसाच्या हिताचा मुद्दा व परप्रांतीयांना जोरदार विरोध अशी भूमिका असणाऱ्या raj thackerayंची ही भूमिका काही शेवटपर्यंत टिकली नाही. कारण परप्रांतीयांना विरोध करणारे raj thackeray 2018 मध्ये थेट उत्तर भारतीय महापंचायत समितीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात दिसले व यानंतर परप्रांतीयांचा मुद्दा हळूहळू मनसेपासून दूर होत गेला. आणि यातच एका बाजूला मराठीचा मुद्दा लावून धरत असताना raj thackeray कुठेतरी सॉफ्ट हिंदुत्वाकडे झुकताना दिसत होते. raj thackerayंची हिंदुत्ववादी प्रतिमा तयार व्हायला सुरुवात झाली ती 2012 पासून. 11 ऑगस्ट 2012ला म्यानमार व आसाममध्ये मुस्लिमांवरती होणाऱ्या हल्ल्याचा निषेध म्हणून काही मुस्लिम संघटनांनी आझाद मैदानावरती रॅली काढली होती. या रॅलीत हिंसाचार झाला, पोलीस व पत्रकारांवरती हल्ले झाले. या हल्ल्यानंतर raj thackerayंनी मुस्लिम संघटना व समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांच्यावरती जोरदार टीका केली. या रॅलीत मोठ्या संख्येने बांगलादेशी उपस्थित असल्याचा आरोप raj thackerayंनी केला होता. यावेळी हिंदू विरुद्ध मुस्लिम, त्यात पण बांगलादेशी मुस्लिम अशी उघड भूमिका raj thackerayंनी घेतली होती. या हिंसाचाराच्या विरोधात raj thackerayंनी रॅली सुद्धा काढली. हिंदुत्वाकडे झुकताना मनसेचा मराठी माणसाचा मुद्दा कुठेतरी मागे पडत गेला. हीच एक भूमिका नाही तर raj thackerayंच्या राजकीय भूमिका सुद्धा सतत बदलत गेल्या. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी raj thackerayंनी नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दिला होता. मोदीच कसे चांगले पंतप्रधान होऊ शकतात असं raj thackeray आपल्या प्रत्येक सभेत सांगत होते. यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी raj thackerayंची भूमिका बदलली. त्यांनी 2019च्या लोकसभा निवडणुका लढवल्याच नाहीत, पण त्यांनी महाराष्ट्रभर सभा घेत नरेंद्र मोदी व अमित शहांवरती जोरदार टीका केली. यावेळी त्यांचा लावरे तो व्हिडिओ हे कॅम्पेन पूर्ण महाराष्ट्रभर गाजलं. लावरे तो व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी नरेंद्र मोदींनी दिलेली आश्वासनं, त्यांनी जाहीर केलेल्या योजना यांचा पूर्णपणे पोस्टमॉर्टमच केला. आणि याच वर्षी गुढीपाडवा मेळाव्यात राहुल गांधींना पंतप्रधान पदाची संधी द्यायला काय हरकत आहे असं raj thackeray बोलले. या 2019च्या निवडणुकीत raj thackeray Congress व राष्ट्रवादीच्या बाजूने झुकताना दिसले. raj thackerayंच्या या सतत बदलत गेलेल्या भूमिकांमुळे मनसेच्या कार्यकर्त्यांच्या मनात संभ्रम निर्माण होत गेला. तो असा की
कोणता झेंडा घेऊ हाती?
raj thackerayंची सभा म्हटलं की गर्दीचा विषयच नाही, मैदान गर्दीने भरतं म्हणजे भरतच. पण ही गर्दी मतांमध्ये का परिवर्तित होत नाही, तर त्याचं कारण आहे संघटना बांधणी. raj thackerayंच्या भूमिका व पक्ष संघटना बांधणी यात manse कमी पडते. मनसेची पक्ष बांधणी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने ती झाली नाही. मनसेचं पॉवर सेंटर म्हणजे raj thackeray, ते पॉवर सेंटर तसंच राहिलं, खालची फळी विस्कळीत होत गेली. सभांना होणाऱ्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये करण्यासाठी पक्षाचा केडर उभं करावं लागतं, पण मनसेत तसं काही झालं नाही. पहिल्यांदा मनसेचे स्वबळावरती 13 आमदार निवडून आले, पण त्यातील अनेकांनी पक्षांतर केली, त्यांच्यासोबत कार्यकर्ते पण गेले. पण हीच जर तुलना उद्धव ठाकरेंसोबत करायची झाली तर उद्धव ठाकरेंना 40 आमदार सोडून गेले, पक्ष गेला, चिन्ह गेलं, पण उद्धव ठाकरेंच्या मागे संघटनेतील कार्यकर्ते ठामपणे उभे होते. मनसेचा अजून एक विषय म्हणजे दुसऱ्यांच्या इक्वेशनवरून manse स्वतःचं स्थान ठरवत होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीत सर्व पक्ष स्वबळावरती लढले, पण manse मात्र भाजपच्या बाजूने झुकताना दिसली. पण या निवडणुकीनंतर सेना व भाजप एकत्र आले व मनसेसाठी भाजपचे दरवाजे कायमचे बंद झाले. त्यानंतर 2019ला मनसेने काँग्रेस राष्ट्रवादीचा जवळजवळ प्रचारच केला. या निवडणुकीनंतर शिवसेना काँग्रेस व राष्ट्रवादी सोबत गेली व येथे मनसेचा मार्ग बंद झाला. मनसेने आतापर्यंत सातत्याने भूमिका बदलल्या, पण त्यांची एक भूमिका आजपर्यंत कायम राहिली, ती म्हणजे शिवसेना व उद्धव ठाकरे यांच्या विरोधात. या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला, तर विधानसभेसाठी त्यांनी पुन्हा एकदा स्वबळाचा नारा दिलाय. यातच आपण भविष्याचा जर विचार केला तर राज ठाकरेंचा भाजप व शिंदेसोबत चांगलंच जमतंय, पण मनसेला थेट सोबत घ्यायचं की नाही हे भाजपकडून काही स्पष्ट होत नाहीये. तसेच मराठीचा मुद्दा सोडून manse हिंदुत्वाकडे वळाली, पण हिंदुत्वाच्या मतांची जागा भाजपने व ठाकरेंच्या शिवसेनेने आधीच व्यापली. त्यामुळे हिंदुत्वाच्या विचारांच्या मतांची जागा मनसेला मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. यामुळे राज ठाकरेंना पुन्हा स्वतःची स्पेस मिळवायची असेल तर मराठीच्या मुद्द्याकडे त्यांना पुन्हा वळावं लागेल. आणि अजून एक विषय म्हणजे संघटना वाढवायची असेल तर सत्तेच्या विरोधात लढावं लागतं, तेव्हा लोक आपला विचार करतात. लोकांच्या आयुष्यातील महत्त्वाचे मुद्दे जसं की इंधन दरवाढ, महागाई, बेरोजगारी, रोजगार या मुद्द्यांवरती manse कधीच बोलत नाही. उलट मनसेची भूमिका सत्ताधाऱ्यांच्या बाजूने राहण्याची असते. raj thackeray बोलतात ते सत्ता नसलेल्या उद्धव ठाकरेंवर. यामुळेच manse एक प्रबळ पक्ष म्हणून लोकांसमोर जायला कमी पडतो. यामुळेच manse एका विशिष्ट स्पेसच्या बाहेर जाऊ शकली नाही. सतत आयडिओलॉजी चेंज करणे, भूमिका बदलणे, पक्षीय संघटन नसले या कारणांमुळे manse आजपर्यंत सत्तेच्या किंवा सक्षम विरोधी पक्ष बनण्याच्या जवळ जाऊ शकली नाहीये. तसं जर बघायला गेलं ना तर राज ठाकरेंकडे विकासाचं विजन आहे, ते आपल्याला कळतं नाशिकवरून. नाशिक महापालिकेत मनसेची सत्ता आल्यानंतर नाशिकचा कायापालट झाला होता हे मान्यच करावं लागेल. असेच विजन घेऊन एकाच भूमिकेवरती ठाम राहून manse पुढे गेली तर नक्कीच सत्तेत जाण्यापासून मनसेला कोणीही थांबू शकत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या EKDAM OK या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.